नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं कदमवाडी हिंदकेसरी मैदान होणार आहे. यासाठी प्रथम क्रमांक 1 लाख आणि सातवा क्रमांक आहे मित्रांनो 10,000. अशा या मैदानात आपला सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा तुफान बादशाह, वेगाचा शेवट सर्जा हा सुद्धा पळणार आहे. आणि मित्रांनो, सर्जाचा पैरा तीन नंदीपैकी एक फिक्स झालेला आहे मित्रांनो.
आज मुंबईमध्ये सर्जा आज पळणार आहे.
तर मित्रांनो, सर्वांकडे चर्चा आहे की सर्जा आणि बकासुर ही जोडी उद्या कदाचित पळताना दिसू शकते, पण माझ्या माहितीनुसार बकासूरचा पैरा दुसरा झालेला आहे. त्यामुळे सर्जा आणि बकासूर ही जोडी आपल्याला उद्या पळताना दिसणार नाही कदाचित. तर मित्रांनो, दुसरा पैरा आहे मित्रांनो अर्जुन. अर्जुन सध्या तुफान फॉर्ममध्ये पळतोय. दोन्ही खांदी पब्लिकनी पळणारा अर्जुन हा मित्रांनो उद्या सर्जासोबत असेल असे वर्तवले जात आहे. तसेच मित्रांनो, हॅट्रिक करण्यासाठी उद्या बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जा हे सुद्धा पळू शकतात. तर बघू मित्रांनो, उद्या कोण पळतंय सर्जासोबत. मला तर वाटतंय सर्जा आणि अर्जुन आहे.